नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मी नितीन शिरसाट. आपण आलो आहोत कळवण तालुक्यामध्ये भौर या गावामध्ये. तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी गेल्या 3 वर्षापासून लगातार आपलं राही phursungi plus हे वाण वापरतायत. तर आज त्यांची एक मुलाखत घेऊया आणि 3 वर्षानंतर त्यांना काय अनुभव आलाय आपण त्यांना विचारूया. काका, आपला परिचय सांगा.
आपला परिचय रामभाऊ राजाराम पवार भाऊ.
भौर.
तर 3 वर्ष यापासून आपण हे बियाणं चालू केलेलं आहे. तर एक नंबर क्वालिटी आहे. यंदा पाऊस कमी असल्यामुळे का होईना तरी करपा एवढा आला नाही आणि कांदा एकदम छान आला आणि एकरी 4 ते 5 टाली आरामशीर निघाले.
आणि ट्रॉलीचं वजन किती असतं तरी? एका ट्रॉलीचं वजन अंदाज 35 क्विंटल.
35 क्विंटल जवळजवळ. हा,
तर आपण पकडून चालू की 180 ते 200
हे
200
क्विंटलच्या आसपास
उत्पादन मिळालं.
क्विंटलच्या आसपास.
उत्पादन तुम्हाला एकरी मिळालं.
हो.
आणि तुम्हाला जर्मिनेशनचं कसं वाटलं, कांद्याची साईज?
उगवण क्षमता फार चांगल्या प्रकारची आहे. पावसामुळे काहीच झालं नाही ओळ्याला. दरवर्षी आम्ही म्हणजे गेल्या वर्षापासून दरवर्षी उळ्याचे
म्हणजे पुण्याचं काय,
आपलं उळे वाढतच चाललंय बा असं.
म्हणजे समजा या वर्षी 4 किलो घेतलं, पुढच्या वर्षी लगेच 6 किलो,
हो, 6 किलो.
हो,
हो,
लगेच त्याच्या पुढच्या वर्षी 1-2 किलो असं दरवर्षी तुमचं वाढत चाललंय.
वाढतच चाललंय. हो,
म्हणजे तुमचं राही phursungi plus वर पूर्णपणे विश्वास बसलेला आहे की बाबा चांगलं.
पूर्ण भरोसा आहे. हो, पूर्ण भरोसा बसलाय.
आणि यावर्षी आपण यांच्याकडनं म्हणजे आपणच बियाणं दिलेलं होतं आणि यांनी चांगल्या प्रतीचा कांदा उत्पादन केलं होतं आणि आपण तोच आपण राही phursungi plus तोच वाण आपण यांच्याकडनं खरेदी केला आणि लागवडीसाठी घेतलेला आहे आणि त्याचंच आपण आज यावर्षी उत्पन्न घेणार आहे.
हो.
आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे गेल्या वर्षी आम्ही जो माल घेतला तुमच्याकडनं खूप चांगल्या प्रतीचा माल होता आणि क्वालिटी पण छान होती.
हो,
आणि तुम्हाला अजून काय राही phursungi plus बद्दल अजून तुम्हाला काय काय अनुभव आला 3 वर्षामध्ये?
बाकी उळ्यांपेक्षा उगवण क्षमता चांगली आहे आणि कांदा टिकायला त्याला पत्ती पण डबल पत्ती आहे. पत्ती सोडत नाही.
तुम्ही काही आता काढल्यानंतर काही कांदा विकला का आपला राहीच
कांदे विकले ना.
हो हो, विकले ना.
या वर्षी? कलर वगैरे, साईज वगैरे, रेट वगैरे कसे मिळाल तुम्हाला
एक छान प्रकारे होते. हो, रेट म्हणजे हायेस्ट रेट मिळाले.
मार्केटमध्ये?
हो, उमराण्याला.
कुठं आपल्या उमरामध्ये हायस्ट रेट तरी रेट वगैरे अंदाज सांगतील तुम्हाला काय?
हो, हायेस्ट रेट मिळाले. रेट म्हणजे 18.5 ते 19.5च्या पुढेच गेले सगळे कांदे.
चांगले रेट मिळाले, तुम्ही खुश आहात.
हो, चांगले मिळाले. हो, आम्ही खुश आहेत.
बाकी इतर शेतकऱ्यांना बी तुम्ही सांगा की बाबा phursungi plus हे वाण तुम्ही वापरा.
हो, 100% सांगू की हेच वाण वापरा, उत्पादन वाढेल आणि रेट बी मिळेल.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kana biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.